मित्रांनो, गाडी चाललेली आहे दगडाव. हो मित्रांनो, कसं काय, मजेत ना? मजेत असलाच पाहिजे. फायनली आपण चाललेलो आहे आता गाडी घेऊन मोठे. गणपती बाप्पाची बुकिंग आहे, तर ती बुकिंग आहे आपल्याला ह्याच्यात मुंबईतलं, ह्याच्यावर आहे ना सायनवर. मी आपण भरायला चाललोय सायनवर आता. तर आपल्याला कमीत कमी 7 वाजता आता जातोय आपण. ते बघा आता निघालेलं आहे गाडी चालवते काका. आणि तरी कमीत कमी त्यांची मला वाटते 7 वाजेपर्यंत तरी गणपती बाहेर निघणार नाही. 7ला का 6ला गणपती बाहेर निघेल, तोपर्यंत आपल्याला तिथं जाऊन थांबायला लागणार. 1 तास तरी जायला आपल्याला जायला तिथं पोचायला. ते म्युझिक सिस्टीम बंदच करून टाकली वाटतं पूर्ण. नाही काय आलं? फायनली मित्रांनो गाडी मला तरी कुठं माहिती आहे, मी इतक्या दिवसात आलोय. ते काय घाटकोपर गणपती सगळं निघायला लागले तरी मित्रांनो घाटकोपरला आलेलो आहे. त्या दादाने मी पाठवलं असेल ना, दादाने मी पाठवलं असेल. हे बघा ब्रिजवर त्याचा रस्ता खाल्ला रस्ता बंद आहे का? कसलं काय आलं सगळं मला वाटतं गणपती खाली. यो मॅप लावा की मॅप. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनवरती. म्हणजे अजून खाली करायला आतमध्ये जायचं आहे. अशी गाडी ते लावले, पुढं गाडी लावा जागा भेटेल का नाही काय माहीत नाही. तेच पुढं बघायला गेलं तरी गाडी लावायला जागा आहे का नाही. तर आता बघू, पुढं लावायला जागा असली तर पुढे नेऊ गाडी, नाही तर इथंच लावू. आणि भोजन बिजन करू जरा, जेवण बिवण करू, काहीतरी खाऊ. आणि मग पुढं जागा असली तर पुढं जाऊ लावायला, नाही तर इथंच लावू. जेव्हा फोन करतील ना तेव्हा मग जाऊ गाडी घेऊन तिकडे लावायला. आता तर मला वाटतं कुठं जागा दिसत नाही, कारण का जाऊन आले ते मला वाटतं कुठं जागा दिसत झाले. भेटू भेटू नंतर ना जाताना डायरेक्ट तुम्हाला त्यांचा सीझन दाखवतो. फायनली पुढनं बघून आले, तुम्हाला वाटतं जागा नाही आहे पुढं. पाण्याची बॉटल एक घेऊन आले ते पुढनं तर बघून आले, तुम्हाला वाटतं जागा भेटणार झाले. पुढं जागा भेटली चांगलंच आहे बघा. <laughs> आहे का जागा? हा
लवकर तिथे बघ ह्या लाईनीत.
त्या गणपतींची गुलाल बिलाल पडला होता, ते जरा झाडून बिडून पुसून घेऊया मस्तपैकी.
हे काय बाप्पा पण आपल्या गाडीत चांगले पण हे पाहिजेत म्हणजे. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहिलं, आपण आलेलो आहे सायनला गणपती भरायला. तर गणपती बाप्पाचा आपल्या लवकर लवकर आता आगमन होणार आहे. आता हारबीर बांधायला चालू केले बघा, पुसून घेतलेली आहे गाडी सगळी. गाडी बघा दिसते, गाडी पुसून घेतली, क्लीन गाडी करून घेतलेली आहे पूर्ण. जरा गणपती बाप्पाचा गुलाल, ते पहिलं भाडं होतं गणपती बाप्पांचं, ते गुलाल भरलेलं आहे, पूर्ण क्लीन केलेली आहे. आणि बघू गणपती बाप्पाचं कधी आगमन होतं ते गणपती बाप्पांचं. आता हे पडद्यावरती करू जरा, चला गरम होतं लय मारण्याचं बेकार मुंबईत. तर मित्रांनो बघा अगोदर आपल्या गाडीचं डेकोरेशन झालं अर्ध. गणपती बाप्पाची मूर्ती मस्त आहे बघा कशी दिसते. आणि इथं अजून एका गणपतीचं डेकोरेशन होते. बघा मोठा गणपती इथला, मला वाटतं हेच गणपती असेल कोणता आहे ते. पडलं खाली, उभा लावून ठेवतो. तिकडे जलसा चालू आहे. आणि गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. फायनली आता जर्नी चालू झालेली आहे बघा.
फायनली मित्रांनो, घोडा आता झालेला आहे, अर्ध्यापर्यंत बसलेला आहे. चालून चालून कंटाळा आलाय, काही जवळ नाही, लांब आहे. घोडाला आता घोड्यावर बसलेला आहे.
काय होतंय, क्लच दाबून ना पायाचा भोगा पडतोय, भोगा. त्यामुळे तो काकांना होतो जरा मी चालवतो, क्लच दाबून भोगा पडतोय पायाचा, त्यामुळे जरा 5-5 मिनिटावर थांबा लागतंय. हे बघा आता, हे बघा बघा.
आता पायाचा भोगा पडतोय का?
फायनली आता गाडीवर काका बसले, आता माझा पाय दुखायला लागलाय, क्लच प्लेट दाबून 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 दाबून. आता बसले तर काका गाडीवरती, जरा चालवा म्हणलो गाड्या इथनं. काका बसले त्या गाडीवरती आता. हे बघा माझा पाय दुखायला लागला, ज्या आयला बस बसले. जाऊ दे जाऊ दे, थांबा थांबा थांबा. एवढे मोठे गर्भ दुखतात का पाय? पाय दुखतात का? क्लच पण शॉर्ट आहे. जाऊ मागे होते आपल्याला कोणतरी उडवायचं. म्हणजे गाडी दिसते, लुक बघा गाडीचा.
आता कंटाळा आलाय भेंडी, जाम पाय दुखायला लागले तर गाडी चालवून चालवून. जास्त नाही चालवले, जराशीच चालवले. आता दिले काकांच्या हातात, म्हणलं चालवा तिकडे तुम्ही, काय चालवायचे ते. जाम बेकार पाय दुखायला लागले ते क्लच प्रेस करून करून याला सारखं 5-5 मिनिटं क्लच प्रेस करायला लागतं. बघा मागणं आपली गाडी येते, मस्तपैकी छापलाय बॅनर. आवाज येत नव्हता, जेवढा साऊंड चालू होता ना आवाज येत नव्हता, बेकार आवाज येत नव्हता. गाडी आलेली आता, लोक घ्या आता.
आणि लय बेकार हालत होती ना, क्लच प्रेस करून ना पाय दुखतात, पाय एवढा असं प्रेस करत ना तेवढं पाय दुखतात बेकार. त्यांना पण म्हटलं जरा रेस्ट, आणि ते चालू होते तसे त्यांनीच आणली गाडी. मी आपल्या इथंच बसलेलो, गणपती फक्त फोटो. आता इथनं म्हणलो घ्या आता कंटाळा आला लय, जाऊ दे. त्यांनी घेतली आता आणली गाडी बघा. एवढी चिल्लर पार्टी. फायनली पोहोचलेलो आहे गणपती बाप्पा डेस्टिनेशन वरती. बाप्पाला विसर्जन करायचं आणि आपण आता निघायचं, बाप्पाला विसर्जन घ्यायचंय. त्यांचं वाटतं इकडे आहे साईडला, इथनं साईडला आहे. फायनली मित्रांनो गणपती बाप्पा गेलेले आहेत आणि जरा गाडी रस्त्यावर लागलेली तर आपण घेऊ आतमध्ये. बूट कोणाचा इथं? जरा गाड्या पुन्हा दाबून घेऊ आतमध्ये, बाहेर रस्त्यावर लागलेली आहे बघ, बाहेर रस्त्यावर लागलेली आहे. तर जरा गाडी दाबून घेऊ, चालू करू जरा.
इधर राइट चालो थोड़ा, चप्पल है आया क्या? राइट आए.
आहे ना 2 मिनिटं.
तर फायनली गाडी दाबून पण घेतलेली आहे आतमध्ये बघा, गाडी दाबून लावलेली आहे. आणि गणपती बाप्पाचं आता झालेले गेलेले विसर्जन करायला गणपती बाप्पा आता येतील तेव्हा आपण निघू, त्यांना घेऊनच जायला पाहिजे, त्यांना सोडायला पाहिजे वापस. गाडी मोकळी झालेली आहे, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ बघा. तर गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे, आता येतील तेव्हा ते विसर्जन करू आपण निघू आणि जाऊ घरी. बघू आता काय होतंय, भाडं घेऊन घरी जाऊ. मग भेटू जाताना काय दाखवतो, जाताना दाखवतो, भेटू मग. भारी असं देखाव होता. गणपती बाप्पा केवढा आहे, तिकडे गुलाब हा शिवराज मूर्तीचा बैलजोडी. हा व्हिडिओ काढण्यासाठी मागं बसलोय मित्रांनो.
आपण इथने आपण
तर आपण इथले होतो ना, तिकडे दाखवतो नाही याला कुठे. फायनली एवढ्या एवढ्या गर्दीत नाही निघालेलो आहे घरी. आता आता किती 10 वाजले ना, 10 वाजले असेल ना, 9:30 9:45.
नऊ एक कुठे, 9:07 होत्या मग अशी.
9:31 झाले.
31 झाल्या सर. हा, ह्याला कसली गर्दी आहे बेकार आज गणपती येते. पण जाऊ द्या, गणपती तरी बघायला भेटलं. चला आपण इथंच आपला ब्लॉग एंड करूया. Bye bye, take care. पुढचा ब्लॉग नक्की येईल नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघा. आहे का नाही मित्रांनो ड्रायव्हरची मजा आहे काय? तुम्हाला बघायला भेटतोय का मित्रांनो? कशी ड्रायव्हरची मजा आहे, सगळं भेटते बघायला. बघा दर्शन पण केलं आहे तरी सगळ्या बाप्पांचं दर्शन झालं. एका पण ह्याच्या दर्शनाला गेलो होतो गणपती बाप्पाच्या, पण सगळ्या बाप्पांचं दर्शन झाले. तर आपलं नशीब आपलं गणपती बाप्पांचं दर्शन झालं नाही. आता आलेलो मागच्या वर्षी झालं, मागच्या वर्षी जाऊन ब्लॉग लिंक टाकणार यामध्ये. नक्की लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. पण बघितलं ना ड्रायव्हर, आता जिथं टाइम ड्रायव्हरची मजा आहे मित्रांनो. आता इथं आलो आता गणपती बाप्पा. भाईसाहेब कसली मजा येते गाडी चालवायला. सुसाट एमटी गाडी चालली आहे. काय घोडा पळतोय, घोडा बघा कसा घोडा पळतोय. 70च्या स्पीडनं तरी असेल आता. हेवी ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर घोडा पळवणार बघा.